हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज काय स्पेशल आहे, आज मग मी पावभाजी करणार आहे. तर हे बघा आमच्याकडे पाऊस किती पडतोय. पाऊस बघा किती पडतोय, पूर्ण भरलंय. तर आमच्याकडे बघा कोण आले, सायली दीदी.
सायली
तर ही माझ्या पप्पांच्या भावाची मुलगी आहे. तर बघा किती क्यूट आहे. आणि ही आल्यावर आमच्याकडे पाणी जातो. <laughs> आमच्याकडे पाणी गेलाय. आम्ही चिकन फ्राईड राईस खातोय. तर ही आल्यावर पाणी जातो सगळे.
आणि आणि चेरी झोपले.
आणि चेरी झोपले. तुम्हाला चेरी दाखव.
चेरी इथे झोपले, चेरी इथे झोपले.
चेरी कुठे? चेरी हो. पावभाजी
सगळे गव्हर्नमेंट कॉलेजचीच नावं टाकले.
दीदी खाल्लं सायली दीदीने,
तुझं काय होतं?
मी पण कॉमर्स, प्लेन बीकॉम केलं.
मी खाते आता.
नंतर काय केलं?
बीकॉम.
बीकॉम केलं. पुढं पण करायचं ना, बाहेरून करायचं ना.
करायचंय एम बी ए.
तर गाईज आमची ते मशीन डिलेवरी झालेली आहे आता. तर तुम्हाला दाखवते किती मोठी आहे मशीन. बघा, हे बघा ही किती मोठी आहे मशीन, बघू शकता. आणि तुम्हाला दिसेलच, आम्ही म्हणजे उद्या ते येणार आहेत ना ते दाखवायला, म्हणजे कशी चालू वगैरे करायची, मग तेव्हा तुम्हाला दिसेलच आणि तुम्ही बघतच राहा. ते उद्या येणार आहेत, आज नाही. तर उद्या मी पण दाखवेल तुम्हाला, तर बघत राहा. गाईज बघा हा काकाचा कूलर आहे, म्हणजे पाणी पाणी येतं ह्याच्याने, म्हणजे पाणी काकाला लागतो ना, तर हे ह्याच्याने ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवू आम्ही खोलल्यानंतर.
तिथे लग्न तिथं तिथं तुम्हाला दिसतो ना? हा का नाही? हा का? आणि नंतर खोलू तर चेरी बघा कशी झोपली.
उठली उठली उठली.
ये इकडे. ज्योती ये.
आईच्या आईचे पाय
आ हा हा हा.
नंतर एकदाच कर.
दे इकडे का?
मंदाना टॉक्सिक झालं यायला लागलं.
हे घे.
Guys, your photo shooter.
प्रांजलीच्या बद्दल तर रडूनच नको केलेलं त्याने. उठ उठ. पप्पाला पण बोलव.
तर गाईज, आज संध्याकाळी आलतो आम्ही मंदादाच्या बड्डेला. तर इथे सगळ्यांनी आरती वगैरे केली, केक कटिंग केला आम्ही आणि खूप मजा केली, एन्जॉय वगैरे. तर जेवलो आणि मी आम्ही घरी आलो.
एक काम गायू.
फोटो काढ, फोटो नाही काढतो, व्हिडिओज काढे, फोटो त्याच्याकडे.
मंदार इकडे बघ.
थोडीशी जास्त
इथं उभी राहा बाई.
काकीला कोणाच्या मोबाईल?
त्याच्या टकला पुसाव थोडासा. लय ना भरलाय दिसतो.
कुठे?
या चला.
हा.
मंदार तुझा एक फोटो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
God bless you, happy birthday.
बघ गाई इकडे.
तर गाईज बघा इथे केक वाटिंग चालू आहे, केक वाटतात.
ही कोण आहे?
ही आमचे काकी आहेत, सुंदरशा क्यूट क्यूटच्या.
स्माईल बघ काकीची लगेच. काकी एक तुला क्रीम वाला पाहिजे का?
बघ भाऊ.
शंभर.
ए, इकडे बघ दादू.